दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगचाल आजच्या मैदानाविषयी? आज तुमची आजचीच खरेदी आणि आज गुलालात.
छान मैदानी छान झालं बरं का. आणि पावसाने साथ दिली आणि सगळं एक पारदर्शकता मैदानामध्ये दिसली आम्हाला.
दादा आहे ना, आज हिंद केसरी मैदान आहे, जुनं आणि पारंपरिक मैदान आणि पहिलंच मैदान तुम्ही पहिलीच एक देवच घेतला म्हणायला लागेल तुम्हाला, देव मिळाला आणि आज पहिल्यांदाच तुम्हाला गुलाला ठेवलं.
त्याबद्दल तुमचंही धन्यवाद सांगितल्याबद्दल आम्हाला. साधारणपणे आम्हाला आता आमचा अंदाज होताच बरं का की बैल 100% आज गुलाल करणार, एक नंबर करणार आमची अपेक्षा आहेच. आणि गुलालात तर तो राहतोच आहे. सलग 15 मैदान झालं तो कंटिन्यू गुलालात आहे आता.
दादा आहे ना, बरेच तुमची टीम ही खूप मोठी आहे आणि टीम वर्क असल्याशिवाय बैल गुलालात राहत नाही. दादा काय सांगचाल याविषयी?
टीमवर्क खूप मोठा आहे. आमचे मेवणे पोपट शेठ सस्ते, आमचे बंधू अमरशेठ जगताप, बाटली साहेब, नंतर किरण शेठ आमचे बैलाचे मालक आहेत. म्हणजे एक प्रेमापोटी झालेला व्यवहार होता आमचा सगळे बरं का. ह्याच्यातून त्यांनी आमचं समाधान केलं, खूप समाधान केलं आमचं सांगायचं म्हणजे फायनल होते.
दादा आहे ना, आज एक वेगळं पण आहे की पहिलंच मैदान घेतल्या घेतल्या बरेच आता अनेक नवीन नवीन खरेदी होतात, पण घेतल्या घेतल्याच तुम्हाला आज एक वेगळं स्पीड धावलं चिकन आज.
बरोबर आहे, त्याच्यात स्पीड पहिल्यापासूनच आहे बरं का. आणि आज आमच्या अपेक्षेपेक्षाही कोण जास्त पळाला. आमच्या अपेक्षा होती पळतोच तो बरं का, त्याच्यापेक्षा जास्त पळाला असतो.
दादा कुठं बघितलेलं हो चिक्याला तुम्ही? नाही
चिक्याला आमच्या गावातला आप्पा ड्रायव्हर बरं का, तो त्याची गाडी आणायचा. मला एक साधारणपणे मे महिन्यामध्ये तो बोलायचा, कोण चांगलं बोलते तो. ते 2-3 त्याचे मला शूटिंग पाठवल्या. नंतर योगाने आमचे म्हणजे मोरगाव मैदानामध्ये विकी शेठची आमची मुलाखत झाली. त्यांना आमच्या दोघांची चर्चा वाढत गेली. त्यांचाही द्यायचा म्हणून त्यांनी काय असं बेस नव्हता कुठलाही. आमची मैत्री वाढत गेली आणि आमचे कसं आहे बरं का, व्यवसाय आमचा तिकडे चाळीसगाव साईडला असतो, आमचे बंधूंचे वगैरे इकडे मशीन असतात सगळ्या आमच्या. तर ह्यातून थोडंसं प्रेम आणि सुलोका झाला. आणि त्यांच्या मनात माझ्यासाठी फक्त भाषा होती, असं काही ना कोणासाठी त्यांना द्यायचा हाही अपेक्षा त्यांच्या डोक्यातही नाही, आजही नव्हतं मला सांगतो देण्याची. पण माझा शब्द गेला आणि गोकुळ अण्णा म्हटले शेठ घ्या तुम्ही. आणि त्यांचे मेहुणे वगैरे किरण शेटणं वगैरे एकत्र मिळून त्यांनी आम्हाला फोन दिला.
तर मित्रांनो आहे ना, एखादं एक बकासूर असेल, मथुर असेल, जशी गर्दी होती ना आज आपल्या चिक्याला बघायला गर्दी झाली, एकंदरीत कसं वाटतं हो दादा?
खूप आनंद. खूप म्हणजे आमच्याकडे एक बैल होता, पळायचा तो मापातच बरं का. आम्हाला वाटायचं एखादा बाबा बैल आम्हाला असं भेटावा, पण तशी वस्तू मिळतच नसायची ना आम्हाला. खूप म्हणजे साधारणपणे आमचे विजू भाऊ, पोपटदाजी आमचे आणि आबांनी, शेवाळ्या आबांनी इतका प्रयत्न केला बरं का, पण काय आम्हाला साधारणपणे बरं का असे आम्हाला वस्तू भेटली नाही. नंतर आमच्या बंधूंना मात्र बरं का त्याची एवढी आवड असेल पण बैल पळत असल्यामुळे ते मैदानात येत नसायचे.
काय व्हायचं, तिथून बसायचे ते. आणि ते आपला बैल काय व्हायचं, गट पास केला सीमेला मार खायचा.
हा.
इतकं दुःख वाटायचं. पण आम्ही खूप प्रयत्न केला बैलासाठी, एक वर्ष थांबलो होतो बैलासाठी घेण्यासाठी पूर्ण.
तर मित्रांनो आहे ना, अनेक जण म्हणतात की एक पुण्य केलं असेल तुम्ही तेव्हा ही वस्तू भेटली.
शुअर बरं का, सगळ्यात मोठं पुण्य आहे म्हणजे काय बरं का, मालकाने आम्हाला तो बैल दिला.
हा.
सगळ्यात महत्वाचं.
हा.
चिक्या काल आम्ही खरेदी केला.
हा.
तो आज आमच्या रात्री दावणीला आला आणि आज आमच्या पूर्ण टीममध्ये जे आमचे सगळे सहकारी आहेत त्यांना पहिल्याच दिवशी त्यानं गुलाल दिला आणि आमच्या सगळ्या टीमला एक नवे चैतन्य दिलं.
हम्म. हम्म. हम्म.
कारण मागील बऱ्याच वर्षापासून आम्ही या प्रयत्नात होतो की आम्हाला एक चांगला पळणारा नंदी मिळावा आणि तो नंदी आज आमच्या दावणीला काल त्या सर्वांच्या सहकार्यामुळे आमच्या दावणीला आला आणि आमच्या पूर्ण टीमला एक चांगला आणि आनंदाचा आजचा दिवस आहे की बऱ्याच वर्षाची आमचे जे अपेक्षा होती ती आज ह्या चिक्याच्या स्वरूपाने, चिक्या ह्या नंदीच्या नावामुळं निवड आमची आज पूर्ण होती.
हम्म. हम्म. हम्म.
आज आम्ही सर्व भरपूर आनंदित आहे.
हम्म.
आज आमच्या आनंदाला कुठलाही मर्यादा नाहीत, एवढा सगळे आम्ही आनंदित आहे.
हम्म. आज चिकन दादा दिवाळी करून देईल तुम्हाला, है ना?
नक्की नक्कीच म्हणता येईल. आमच्या गावात रेस हा अतिशय आवडीचा खेळ आहे आणि त्या खेळासाठी पूर्ण आज कारुंडे गावातील सर्व रेस क्षेत्रातील आमचे जे काही मित्र सहकारी आहेत त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी आज आनंदाचा दिवस आहे.
हम्म.
दिवाळी म्हटलं तरी चालेल.
हम्म. दादा काय हो, चिक्क्याला बघून कुणाची आठवण आली? जुना बैल एखादा?
नाही, आता आमच्याकडे जुने बैले 10-15 वर्षापूर्वीपासून आम्ही तो रेस क्षेत्र हे बंद केलं होतं.
हम्म. हम्म.
आम्ही जेव्हा आमचे बंधू आम्ही लहान असताना आमच्याकडे रेसमधली बैलं होती. मधल्या 20-22 वर्षात आम्ही ते क्षेत्र बंद केलं.
हम्म.
गेल्या 2 वर्षापासून आमच्या बंधून, आमच्या वडिलांनी, आमच्या चुलत्यांच्या आवडीसाठी पुन्हा हा छंद चालू केला.
हम्म.
आम्ही जो बैल घेतला त्यानं आम्हाला म्हणावा असं यश दिलं नाही, त्यामुळं आम्ही इकडे रेस क्षेत्राकडे येण्याचा विचार सोडला होता.
हा. हम्म.
परंतु आज चिक्यामुळं मी पूर्ण 1 वर्षानंतर पहिल्यांदा अड्ड्यावरती रेस बघायसाठी आज आलोय.
हम्म. तर मित्रांनो आहे ना, मोरे मोरे सरकार काय म्हणत असतात की संयम पाहिजे. एक एक दोन वर्ष तुम्ही संयम बाळगला आणि तुम्हाला यश भेटला.
नाही, ही फक्त आमच्या भावाच्या एक छंद आहे.
आनंदाचे.
अजित सेठला रेस क्षेत्राचा छंद मागील 2 वर्षापासून अतिशय जवळ लागला.
हम्म.
त्यांचा हा छंद पूर्ण करेल एवढी अपेक्षा आहे मला या चिक्याकडून.
हम्म.
आज त्याचा आम्ही पळ बघितला आणि तो पळ बघितल्यानंतर भविष्य त्याचं फार चांगलं आहे आणि आमच्या पूर्ण रेस क्षेत्रामध्ये तो त्याचं नाव आणि आमच्या सगळ्यांचं नाव वरती नेईल एवढं नक्कीच वाटतंय.
हम्म. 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 दादा आहे ना, बरेच युट्यूबला पण असेल, मी व्हिडिओ टाकलेला की आज बरेच प्रेक्षकांची चिक्याच्या फॅन सांगून एक नंबर असणार आज, म्हणजे गाडीला त्याचं एवढं स्पीड लागलंय असं प्रेक्षकांच्या कमेंट आल्या.
नाही, चांगली गोष्ट आहे की एक नंबर आला पाहिजे, पण प्रत्येकाची बैल पळतात.
हम्म.
असं नाही म्हणू शकत की आपला बैल पळतोय, तो पण त्यांचा पण नंदी आहे, आपला पण नंदी आहे.
हा. हम्म.
शेवटी त्या नंदी कोणाचाही असला तरी तो एक नंबर करेल किंवा गुलाल पडणं ही महत्वाचा विषय.
हा. दादा आहे ना, या पैशा गाडी बंगल्यापेक्षा या गुलाला लय महत्व आहे या क्षेत्रात.
त्यासाठीच आम्ही आज सगळे सगळं बघितलं, पैसा, गाडी, बंगला सगळं आमच्याकडे आहे, पण हा आनंद जो आहे तो त्याच्यापेक्षा पण मोठा आहे.
हम्म. हम्म. दादा आहे ना, तुमच्याकडे अनेक ह्या बैलगाडी क्षेत्रात अनेक जण येतात, पण त्यांच्याकडे चिक्या नसतो.
त्यासाठी अजित शेठ जसं म्हटलं की आम्ही नशिबवान आहे की सगळ्यांच्या सहकार्यामुळे, इथं जेवढी टीम बसली यांच्या सहकार्यामुळं आणि आमच्या सगळ्या मोठ्या लोकांच्या आशीर्वादामुळे चिक्या आज आमच्या दावणीला आला, हे आमचं भाग्य समजतं.
हम्म. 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 दादा आहे ना, सहकार्य असल्याशिवाय, टीम वर्क असल्याशिवाय बरेच जण म्हणतात की बैल पण गुलालात राहत
नाही, चिक्याचं यश हे त्यांच्या पूर्ण टीमचं यश आहे.
हम्म.
चिक्यासाठी जे सगळे इथे आहेत सहकारी, ते अतिशय अहोरात्र कष्ट करतात, म्हणून आज चिक्या गुलाला दिसतोय.
हम्म. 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 तर मित्रांनो आहे ना, परत कधीतरी आपण चिक्याची मुलाखत घेऊया. आता फायनलला पाहायला जायचं. दादा धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आजचं जे विरकरवाडीचं हिंद केसरी मैदान झालं, त्या मैदानाचा मानकर ठरला गोटचा सर्जन चिक्या. दादा, आज वासरा वासरांचीच गाडी पाहिली, है ना?
मस्त वाटली, मजा आली.
दादा आहे ना, प्रत्येक युट्यूबला असेल, आदर इन्स्टा मीडियाला असेल, सगळ्यांची एकच चर्चा होती की वासर आज नंबर करणार एक.
नाही, आमची पण इच्छा होती नंबर करणार, पण होतं कुठेतरी 19-20, तसं झालं आमचं 19.
हम्म. दादा आहे ना, ह्या गुलाला लय महत्व आहे ह्या क्षेत्रात, काय सांगचाल सांग?
हा, गुलाल घेणं म्हणजे जो माणसाला एखादा आनंद असतो की जसा बाबा एखादा कुठं मोठी परीक्षा पास होतो किंवा आपण एखादा मोठं रत्न सर्टिफिकेट घ्यायला जातो, त्या हिशोबाप्रमाणे गुलालाचा आनंद आहे.
हम्म. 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 दादा आहे ना, आजचं हिंद केसरी मैदान होतं आणि हिंद केसरी मैदान आज दुसऱ्यांदा तो डबल हिंद केसरी झाला, हा वेगळा आनंद आहे आजचा.
हा मला अत्य आनंद आहे.
हा दादा आहे ना, प्रत्येक ज्या बैलाबर पळायला आहे ना मोठ्या, कमी नाही पडला सर्जा, याविषयी काय सांगचाल?
नाही, त्याचा स्पीडच तसा आहे, त्याच्यामुळे तो कमी नाही पडत.
हम्म. हम्म. तर दादा कुठून घेतलेला काय सर्जाचा एक इतिहास सांगा मला.
हा आम्ही दर्जा इथून घेतला होता.
हम्म. काय बघितलेलं असं एवढं? मित्रांनो आहे ना, प्रत्येक अनेक जण असतात, पैसे गाडी बंगला घेऊन येतात, पण त्यांच्याकडे सर्जा नसतो.
आता प्रत्येकाच्या दावणीला सर्जा नाही होत, पण कसं झालं, माझ्या भावांनी ती गोष्ट बरोबर पारखली आणि मग तो आम्ही घेतला.
हा. हम्म. दादा आहे ना, एकंदरीत आहे ना, तुम्ही कुठलं कुठं तर पुण्य केलं असेल की अशी वस्तू वस्तू म्हणावे मित्रांनो, योग्य नाही देव मिळाला तुम्हाला असं, काय सांगचाल?
100%. तो आमच्या दावणीला आलाय तो देवच आलाय, कारण जिथून आलाय तिथून आम्हाला गुलाल नाही असं कधी झालंच नाही.
हम्म. हम्म. प्रत्येक मैदानात दादा आहे ना तुम्ही आणि प्रॉपर नियोजन आणि बैलगाडी क्षेत्रात गुलाल गुलाल मिळवण्यासाठी नियोजन आणि सहकार्य महत्वाचं असतं.
तर मला आमचा सगळा सर्जा ग्रुप आणि माझे दोन बंधू अरुण आणि जगदीश यांचं आम्हाला मेन नियोजन आहे.
हम्म. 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 दादा सहकार्य कोण कोण असतो सर्जासोबत?
आता बघा, इकडून असले का इकडून सगळी दररोजची वगैरे दर्जाची वगैरे मुलं असतात, परत आमची मुंबईच्या गाड्या येतात.
हम्म. हम्म.
पण आज आम्ही अचानक आलो होतो म्हणून जास्ती का आमच्याकडे मुंबईच्या गाड्या आल्या नाही.
हम्म. दादा धन्यवाद. परत मित्रांनो कधी तर आपण मुलाखत घेऊया. दादा.